ऐका मंडळी शांत बसून घ्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडून द्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडू द्या. भात तुम्ही घ्या, भात तुम्ही घ्या, या भाताची कीर्त तुम्ही गावगावी न्या, या भाताची कीर्त तुम्ही गावगावी न्या. ऐका मंडळी शांत बसून घ्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडू द्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडू द्या. डाळ तुम्ही घ्या, डाळ तुम्ही घ्या, या डाळीची कीर्त तुम्ही गावगावी न्या, या डाळीची कीर्त तुम्ही गावगावी न्या. ऐका मंडळी शांत बसून घ्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडून द्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडू द्या. भाजी तुम्ही घ्या, भाजी तुम्ही घ्या, या भाजीची कीर्त तुम्ही गावगावी न्या, या भाजीची कीर्त तुम्ही गावगावी न्या. ऐका मंडळी शांत बसून घ्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडून द्या, या गरिबाचे कार्य तुम्ही पार पाडून द्या. बुंदी तुम्ही घ्या, बुंदी तुम्ही घ्या, या बुंदीची कीर्त तुम्ही गावगावी न्या, या बुंदीची कीर्त तुम्ही गावगावी न्या.